सोलापूर : संभाजी भिडेच्या मिशा कापून टाकू, महिलांबद्दल वादग्रस्त बोलू नये-विद्या लोलगे. कायम वादग्रस्त विधान करणारे कट्टर उजव्या विचारसरणीचे नेते आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेचे संस्थापक संभाजी भिडे यांनी नुकतंच महिलांबद्दल पुन्हा एकदा वादग्रस्त विधान केलं आहे. यावरून त्यांच्यावर टीकेचा भडीमार सुरू आहे. या पार्श्वभूमीवर सोलापुरातील एका महिला संघटनेनं त्यांना मिशा कापण्याचा इशारा दिला आहे. भिडे गुरुजींनी महिलांबद्दल वादग्रस्त बोलू नये, नाहीतर आम्ही त्यांच्या मिशा कापू, असं सोलापुरातील वर्ल्ड ऑफ वुमन्स महिला संघटनेच्या अध्यक्षा विद्या लोलगे यांनी म्हटलं आहे. वर्ल्ड ऑफ वुमन्स या महिला संघटनेच्या अध्यक्षा विद्या लोलगे म्हणाल्या, भिडे गुरुजी यांनी महिलांच्या वाटेला जाऊ नये, ते खूप अति होत असून आता ऐकवलं जात नाही. आम्ही काय करावं आणि काय करू नये हे सांगणारे भिडे गुरुजी कोण आहेत? ते आमचं घर चालवत नाहीत. यापुढे त्यांनी पुन्हा असं वादग्रस्त विधान केलं तर त्यांचा पेहराव असणाऱ्या धोत्रावर आम्ही बोलू शकतो. त्यांनी वाढवलेल्या मिशाही आम्हाला कापाव्या लागतील. भिडे काय म्हणाले होते ते पहा. पुण्यात नुकताच बोलताना संभाजी भिडे म्हणाले की, आपल्याला वारकरी धारकरी संगम हा कार्यक्रम करायचा आहे. त्याचबरोबर गोमाता, भारतमाता, वेदमाता यासारख्या सात मातांच्या संरक्षणासाठी वाटेल ते करायला तयार म्हणजे हिंदवी स्वराज्य व्रत होय. त्यामुळे वटसावित्रीच्या पूजेला अभिनेत्री आणि ड्रेस घातलेल्या महिलांनी जाऊ नये, तिथं फक्त साडी घातलेल्या महिलांनीच जावं.